शाळेचं सांगा बरं का, शाळा.
शाळेत असं होतं, शाळेत गेले, शाळेत बसायचे. आता एखादं पोरगं बंड राहायचं. बंड राहायचं, ते मास्तर इकडे तिकडे गेला की तो भांडणाची कळ कोणासगं भांडणं करायची. आणि एखाद्या येत नसलं तू लिहून घ्यायचा की घाला मला सर नाही तर हे ते लिहून दे बरं. मी दोन पोराला लिहून दिलं, तर ते काय केलं मग मास्तरनं, त्याला अक्षर ओळखलं.
हो.
हे भगवान मास्तर कुलकर्णी होता इथं, त्या मास्तरनं ते अक्षर ओळखलं मग.
हो.
त्यानं एवढा ठोकर रूळ होता, इतका लंबा हात दीड हात, त्या रुळाखाली मला आणलं. मग तेवढ्यात मी लगेच शाळेतून ते पुस्तक पाठी पडून गेले जागी. घरी आलो लढत. घरी आलो, माय म्हणलं, पाहिजे इथं वळ आले, मारलं, असं झालं, तसं झालं. माय काही त्याच्याकडे घेऊन मला वापस गेली नाही. बाबू, टाइम झाला रोजदानीचा, मग चाल बाय सांगितलं. गेलो इथं पाणी निंदायला. मग तिथे काय बसा, मग खुरपं होतं शिल्लक.
हा.
बसलो म्हातारी बरोबर निंदत. मग उद्या काही शाळेत म्हातारी नेऊन घालणार नाही ना, आपण निंदायला लागलो, पैसे येतील. मग लागलो निंदायला. फक्त आण्या रोज.
आण्या.
आणा, एक आणा रोज, फक्त एक आण्यावर म्या निंदायचं काम केलं एक साल. त्याच्यानंतर आण्या रोजाने मामाजी मारवाड्याचे दोन बैल सांभाळायचे. त्याच्यात निवृत्ती तेल्याचे दोन बैल सांभाळायचे आण्या रोजाने.
हो.
दोन बैलाचे दोन आले. असे चार ढोरं आणि मग एक गाय सांभाळायचे. एक 12 महिने हेच काम केलं. आणि 12 महिन्याच्या नंतर मग कोणाच्या ढोराकडे आलो नाही.
हो.
तर थोडस ढोरं सांभाळायचे.
हो.
तर ढोरं सांभाळता सांभाळता सांभाळायला लागलो तर मग काय केलं, मा भाऊ दुसऱ्या ढोराकडे.
हो.
मी चांगलं माहिती तशी की राणा गेलं हिंडायला लागलो, तो सगळे ढोरं मा सांभाळी घालायचा, तो मारायचा गुलखालदा.
हा.
तो गावात द्यायचा भाकरी घेऊन द्यायला, तर मग आरामान भाकर घेऊन वावरात यायचा. मग ढोरं पडले एकाच्या वावरात. त्या बुवानं काय केलं की ढोरं घातली आमच्या वावरात सगळे. मग ढोरं तर हलू देईना ते बुवा. मग घरचे माणसं आले. मग ढोरं कसं काय आपल्या वावरात चरायला? मग ढोरं पडले त्या बुवाच्या वावरात, ते घातले ढोरं वावरात आमच्या. तिकडे हाणली ना. एवढा दांडा काढला, मग दांड्यावर मला पोटावर वर एवढा ठोकर, इतका लांब. मला हिरवं गार केलं. तरी त्या बुवाला भन्यानं ढोरं आणून दिले वावरात बाहेर, की पोराला मारू नका आता, जाऊ द्या.
कोण मारलं होतं तुम्हाला?
भावानं.
ते कशाबद्दल?
ते ढोरं वावरात घातली होती म्हणून.
लोकांच्या वावरात का?
हा, मग घरच्या वावरात. आधी लोकांच्या वावरात पडले.
हा.
तर मग त्याला ढोरं आमच्या वावरात घातले. मला म्हणजे ढोरं आणायचे नाही, आमची ज्वारी कशी खाऊ घातली तुला, तशी तुझी ज्वारी खाऊ दे.
त्याच्यानंतर मग जे घरचे माणसं आले ते जवळतली ढोरं वावरात बाहेर आणले.
तो तसेच राहू दे.
मग तसेच राहते. आणि मी का खेळत खेळत बसलो, ढोरं गेले सपाटीत त्याच्या वावरात. मग त्यानं काय केलं की मला बोललाच नाही तो, ढोरच घातले आमच्या वावरात त्या सगळे करून आलो. मी ढोरं चारत होतो, बैलासारखे ढोरं राहायचे. आता बैल नाही लोकांत सुटले. असे ढोरं चालत. काठी घेऊन पद्धतशीर ढोराच्या आडवी राहून ढोरं फुगल्याशिवाय घरी आणायचे नाही. पहाटे सकाळी यो यो केलं, दी यो, ढोरं क्रिस्ता मागं गाई कशा पळतात तसे ढोरं मागं पळत होते. जसं मीठ टाकायचो खडकावर पहाटच्या पारी, आणि मग ते 4-8 दिवसात मीठ टाकायचो. तर दी यो केलं तर ढोरं मागच पळी लागायची. पोत्यात मीठ, हातावर, खांद्यावर पोतं, हातात काठी, नुसतं दी यो केलं की ढोरं पळत यायचे. वावरात बी ढोरं लांब कुणीकडे गेले, ढोरात दी यो दी यो केलं की ढोरं माझ्याजवळ यायचे. असे प्रकार होते ढोरं चालण्याचे. माहिती.